मित्रांनो, सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे साहेबांच्या डोक्यात काय चाललंय हे काय कळायला मार्ग नाही, परंतु त्यांच्या डोक्यामध्ये आपल्या राष्ट्रपती महोदयांना सन्मान द्यायचा आहे हे मात्र महाराष्ट्रातल्या लोकांच्या लक्षात आलंय. खरं तर तुम्ही बारकाईनं विचार केला तर तुमच्याही लक्षात येईल, जर सन्माननीय राष्ट्रपती महोदय पुरुष असते तर त्यांना निमंत्रण दिलं गेलं असतं असं वाटतं. आणि धर्मव्यवस्थेनुसार आणि कदाचित महिलांना त्या ठिकाणी स्थान दिलं जात नसावं असा कदाचित कयास लावला जातो की काय अशी किंतु परंतु मनामध्ये आहे. आणि म्हणून कदाचित संसदेच्या उद्घाटनाचं सुद्धा निमंत्रण दिलं गेलं नव्हतं. कदाचित आपल्या सगळ्यांची अस्मिता जे राम मंदिर बावीस तारखेला होणार आहे, भावनिक विषय आहे. भावनिक विषयामध्ये कधीच म्हणजे म्हणजे राजकारण करायचं नसतं, परंतु तिथंही आपल्या देशाच्या प्रथम नागरिकाला बोलवलं जात नसेल तर त्याच्यावर चर्चा होते. आणि चर्चा उद्धव ठाकरेंनी ती घडवून आणली किंवा करायला ती भाग पाडली, त्याचं कारण सुद्धा असं आहे की तिकडे जर अयोध्येला बोलवत नसतील तर मग माननीय महोदय आपण या ठिकाणी काळाराम मंदिराच्या दर्शनासाठी नाशिकला यावं आणि असं महामहिम म्हणजे महोदयांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. प्रश्न तिथंच आहे. काळाराम मंदिराचा जो सुरुवातीला सत्याग्रह करण्याचा प्रयत्न झाला तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून. प्रवेश आणि हा सगळा इतिहास आपण पाठ्यपुस्तकातून वाचला किंवा आपल्याला तो ज्ञात आहे. कारण कुठल्याही बहुजन समाजाला खास करून जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रयत्न केला म्हणल्यानंतर इथल्या ज्या समाजाला मंदिराच्या बाहेर बसवलं जातं म्हणजे किंवा ज्यांना इथली धर्मव्यवस्था, इथली म्हणजे वर्णवर्चस्वादी व्यवस्था ही एका उतरंडीवर आधारित आहे. ब्राह्मण असतील, क्षत्रिय असतील, वैश्य असतील आणि मग खाली शूद्र असतील, मग त्या सगळ्यांना सुद्धा प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे असा एक त्यांचा तो अंग, कयास किंवा त्यांची ती भूमिका असावी. म्हणून त्यावेळेस डॉक्टर बी आर आंबेडकरांनी तो त्या ठिकाणी सत्याग्रह, संघर्ष, प्रवेश, त्याला जे जे काही म्हणता येईल ते आपण म्हणूयात. मग ते जर आज परत जर लोकशाहीमध्ये ज्यावेळेस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधान त्या ठिकाणी तयार झालं आणि ते म्हणजे दिलं देशाच्या त्यावेळेच्या सन्माननीय प्रधानमंत्र्यांकडे, आणि ज्यावेळेस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला या देशामध्ये भारतीय लोकशाहीला नटणारं, आवडणारं आणि भारतीय लोकशाही ही मजबूत करणारं संविधान ज्यावेळेस दिलं गेलं त्यावेळेस पासून आजपर्यंत प्रत्येकाला जगण्याचा इक्विलिटी ज्याला म्हणतो आपण, तो एक समान हक्क, मग तो संपत्तीत असेल, तुमच्या जगण्यात असेल, तुमच्या वागण्यात असेल, तुम्ही एक स्वतंत्र भारताचे स्वतंत्र नागरिक म्हणून तुम्ही कुठल्या राज्यातले आहात, कुठले रहिवासी आहात, हे तिथले रहिवासी असू शकतात, पण नागरिक मात्र तुम्ही त्या देशाचे असता. आणि देशाचे नागरिक ज्यावेळेस असता त्यावेळेस अठरा वर्ष ज्याला पूर्ण झालेलं असतं तो या देशाचा नागरिक म्हणून त्याला मतदान करण्याचा अधिकार असतो. तसंच या देशातली कुठलीही निवडणूक लढवण्याचा त्याला अधिकार आहे. म्हणजे तो आमदार होऊ शकतो, तो खासदार होऊ शकतो, तो राष्ट्रपती सुद्धा होऊ शकतो. इतकी ताकद प्रत्येक भारतीय नागरिकाला आपल्या राज्यघटनेने दिलेली आहे. मग त्याच भारतामध्ये, त्याच भारताच्या धर्मनिरपेक्ष संस्कृतीमध्ये, कारण धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, तुमच्या देशामध्ये किंवा तुमच्या राज्यामध्ये प्रत्येकाला, प्रत्येक धर्माच्या जातीच्या व्यक्तीला समान न्याय देण्याची जी संकल्पना आहे, जो सन्मान आहे, तो याच देशामध्ये, याच भारतीय संविधानाने दिला आहे. जगामध्ये भारतीय संविधान सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात मोठं आहे आणि दीर्घकालीन चालणारी ही सगळी प्रक्रिया आहे. असं असताना आमच्या देशामध्ये मी संवैधानिक मार्गाने ज्यावेळेस माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं ते पत्र वाचलं आणि त्याच्यात मला काही गोष्टी घटनात्मक बाजूनी ज्यावेळेस मी या सगळ्याचा विचार केला त्यावेळेस लक्षात आलं की बाबा रे, पेशवाईच्या काळात असेल, त्याच्यानंतरच्या काळात असेल किंवा आजपर्यंत पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये तुम्ही आम्ही जगणारी माणसं आहोत. पुरुष म्हणून आम्हाला इतका अभिमान आहे, पुरुष म्हणून आम्ही इतके स्वयंभू आहोत की आम्ही स्त्रीला मोठं म्हणायला तयार नाही. कारण माझ्या घरामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, आमच्या तालुक्यात, गावात, जिल्ह्यात, राज्यात आणि देशामध्ये, म्हणजे मी महात्मा फुलेंच्या काळात गेलो, मी शाहू महाराजांच्या काळात गेलो, मी आंबेडकरांच्या काळात गेलो, हे तिघं जर सोडले तर त्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असू द्या, म्हणजे जिजाऊंना सुद्धा ज्यावेळेस स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज अचानक आपल्यातून निघून गेले, त्यांचा मृत्यू झाला, त्यावेळेस सती प्रथा त्यावेळेस होती का हो? जर पती गेला तर स्त्रीनं म्हणजे काहीच विचार करायचा नाही, डायरेक्ट सती जायचं. जिजाऊ गेल्या नाहीत, सती प्रथेला त्यांनी त्यावेळेस कडाडून विरोध केला. ते नंतर महात्मा फुलेंच्या काळापर्यंत आणि हळूहळू मग ते स्त्रियांनाच म्हणजे समजा विधवा झाल्या किंवा अचानक हे झालं तर त्यांचं ते म्हणजे जे काही केशवपण असायचं किंवा त्यांना एक ठराविक पोशाख किंवा पेहराव असायचा, हा आमच्या स्त्रीलाच का असतो, का असायचा, तर ती धर्मव्यवस्थेने त्यांना घालून दिलेली ती एक म्हणजे संस्कारक्षम किंवा एक संस्कृतीच्या नावाखाली तिला नेहमी म्हणजे दुय्यम वागणूक दिलेली आहे. कदाचित या देशात प्रत्येक स्त्रीला कुठल्याही असू द्या अशी वागणूक दिली जाऊ नये असं आमचं संविधान सांगतं. आणि मग त्याच्या पुढे जाऊन मला असं वाटतं की आम्ही असा विचार का करत नाही, म्हणजे लग्नामध्ये सुद्धा स्त्रीला डावीकडून बसवायचं का उजवीकडून बसवायचं हे जे चालतं, कुठल्याही पूजा अर्चेला बघा कुणाला बसवलं जातं आणि कुणाला बसवलं जात नाही याचा जर विचार केला तर ही आपली एक संस्कृती म्हणून हे सगळं अशा पद्धतीनं पाहिलं जात आहे. म्हणजे याचा अर्थ अजून एक साधं राजकीय उदाहरण सांगतो. कुठल्याही गावगाड्यामध्ये ग्रामपंचायतीपासून आमदार खासदारापर्यंत, जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिका असो, महिलेला प्रतिनिधित्व मिळालं, महिला आमदार खासदार किंवा नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, महापौर काहीही होऊ द्या, शेजारी लगेच नवरा बसलेला असतो आणि तो कारभार हाकतो, ती फक्त खुर्चीवर असते. खरं की नाही? भली आ भले आज आमची सावित्री प्रचंड शिकली, स्वतःच्या कर्तृत्वावर मोठी झाली, जर सावित्रीबाई फुलेंनी नसता संघर्ष केला तर आज स्त्रीचं काय झालं असतं? मला रोज त्या सावित्रीचा, जिजाऊंचा, अहिल्याराणींचा इतिहास आठवावा लागतो, स्मरण करावं लागतं की जिजाऊंनी असेल किंवा सगळ्यांनी किती संघर्ष केला असेल आणि मग म्हणूनच त्यांचं इतिहासात नाव आहे. असं असताना आज मात्र आमच्या स्त्रियांना सन्मान दिला जात नाही म्हणून उद्धव ठाकरे साहेबांनी कदाचित निमंत्रण दिलं की सन्माननीय महोदया, या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आनंद उत्सव आहे आणि मग आपण सगळ्यांनी त्या दृष्टिकोनातून ते आलं पाहिजे आणि या काळाराम मंदिरात सुद्धा आपण उपस्थित राहून राम श्रीरामाचा जय जयघोष केला पाहिजे. आणि त्या दिवशी जसं माननीय आपल्या सर्वोच्च नेत्यांनी सांगितलंय, दिवाळी साजरी करायची, एकदम आनंदात सगळं घालवायचं, तसं आपणही त्याच्यात सहभागी झालं पाहिजे. कारण तुम्ही सहभागी झालं म्हणजे संपूर्ण देश आनंदात हा सगळा उत्सव साजरा करेल असं वाटतं. बाकी तुम्हाला काय वाटतं हे तुम्हाला माहीतच आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, सत्य की जय हो.